त्या सभासदांपेक्षा कर्मचाऱ्यांना अधिक माहिती असते. त्याचबरोबर आज रोजी बँकेचे सत्तांतर झाले तरच बँक वाचणार अशी या कर्मचाऱ्यांची भावना आहे. म्हणून विश्वस्तांनी आज रोजी हा कारभार काय केलाय, हा कारभार सहकाराला अपेक्षित नाही. संस्थापक शंकरराव पाटील शिंगणापूरकर आणि त्यांचे जे सहकारी मंडळी होते यांनी ज्या उद्देशाने ही बँक स्थापन केली, ज्या उद्देशानं या बँकेची उभारणी केली, ती म्हणजे आपल्या कुंभी कासारी परिसरात असणाऱ्या गोरगरीब शेतकऱ्यांना, गोरगरीब लोकांना, त्याचबरोबर छोटे मोठे उद्योगधंदे करण्यासाठी त्यांना पाठबळ देण्यासाठी ही बँकेची स्थापना केली. परंतु गेल्या 6 वर्षामधला जर कारभार पाहिला तर आपणा सर्वांना ज्ञात आहे की आपण 6 वर्षातील कारभार या गेल्या थोड्या दिवसामध्ये वर्तमानपत्रातून किंवा मीडियामधून ज्या बातम्या आल्या त्या बातम्या जर आपण बघितल्या तर या संस्थापकांनी ज्या उद्देशाने ही संस्था स्थापन केली हा उद्देश सार्थ ठरला का, असा प्रश्न माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला उभा राहतो. आणि हा प्रश्न म्हणजेच आता चाललेल्या यशवंत बँकेचा कारभार आणि एकूणच बँकेचा संस्थापकांचा इतिहास आणि आता जे वास्तव यामधली जी फार मोठी तफावत आहे ती फार मोठी तफावत दिसून येते. या बँकेमध्ये पर्यायाने सभासदांपेक्षा कोणाचा फायदा किती पट झाला हे आपल्या सर्व सभासद मंडळींना ज्ञात आहे. या बँकेत सत्ताधाऱ्यांनी बसून काय काय उद्योग केले, या 6 वर्षामध्ये काय काय दिवे लावले हे आपल्या सर्वांना माहीत नसेल, पण बँकेचे जे कर्मचारी आहेत ह्या कर्मचाऱ्यांना इत्थंभूत तेथील खडानखडा माहिती आहे. मी कर्मचाऱ्यांचं बद्दल का म्हणतो तर आपणा सर्वांचं जे मधील संस्थेची बॉडी आणि सभासद यांच्यामधला जो दुवा असतो तो कर्मचारी असतो. ह्या कर्मचाऱ्यांना तुम्ही जर विचारलं तर प्रत्येक कर्मचाऱ्याच्या मनामध्ये एक प्रश्नचिन्ह उभा राहिलेलं आहे, ते म्हणजे ह्या संस्थेमध्ये परिवर्तन झालं तरच ही बँक वाचणार आहे. म्हणून ह्या सभासदांपेक्षा कर्मचाऱ्यांना अधिक माहिती असते. त्याचबरोबर आज रोजी बँकेचे सत्तांतर झाले तरच बँक वाचणार अशी या कर्मचाऱ्यांची भावना आहे. म्हणून ज्यावेळी ज्या संस्थेमध्ये कर्मचाऱ्यांचा उठाव होतो, कर्मचाऱ्यामधून एखादं वादळ उठतं आणि त्यावेळी कोणतंही ते परिवर्तन कोणीही रोखू शकत नाही. म्हणून यशवंत बँकेत परिवर्तन करून परिसरातील सक्षम अशी बँक अर्थवाहिनी आपण सक्षम करण्याची संधी या राजर्षी शाहू संस्थापक पॅनेलला द्यावी ही मी कळकळीची आपल्याला विनंती करतो. खरोखर रविवारी होणाऱ्या आपल्या या मतदाना दिवशी अंगठी या चिन्हासमोर आपण पॅनल टू पॅनल मतदान करून भरघोस मताने आपण त्यांना विजयी करावं आणि या विजयामध्ये या विजयाचा आपण साक्षीदार व्हावं अशी मी आपणाला विनंती करतो. खरोखर या आमच्या सांगरुळ गावामधून जास्तीत जास्त मतदान देण्याचं मी एक आपल्याला वचन देतो की आपल्या आमच्या इथून जास्तीत जास्त आपल्याला इथं लीड मिळणार आहे. खरोखर गेले 8-10 दिवस जो प्रचार चालू आहे, ज्या प्रचार आरोप प्रत्यारोप आपल्याला आपल्या कानावर येत आहेत, खरोखर जे आरोप प्रत्यारोप कानावर येत आहेत आणि हा आरोप प्रत्यारोप आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहेत. खरोखर आपण सभासद हे आरोप प्रत्यारोप ऐकत आहे, परंतु बँकेमध्ये जो कारभार चाललाय हा कारभार म्हणजे आणि ही बँक म्हणजे एक काचेच्या भांड्यासारखी आहे आणि या काचेच्या भांड्याला आपण ह्या विश्वस्तांनी किती जपावं आणि त्यांच्या विश्वस्तांनी तिला ज्या नजरेनं जपले आहे, ज्या संस्थापकांनी जपली होती त्या विश्वस्तांनी आज रोजी या कारभार काय केलाय, हा कारभार सहकाराला अपेक्षित नाही. म्हणून आपणाला या प्रास्ताविकाच्या निमित्तानं एक कळकळीची विनंती करतो की रविवारी होणाऱ्या ह्या यशवंत बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये जे आपल्या समोर जी मतपत्रिका येणार आहे त्यामध्ये आपण 21च्या 21 अंगठी या समोरील चिन्हासमोर शिक्का मारून भरघोस मताने विजय करावं अशी मी आपणाला विनंती करतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपलं मनोगत.